क्या आप भी सोच रहे हैं 10th के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. MSCIT के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with GST, computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully AC classrooms, 100% practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number 9423304274.
अमृतासह 13 अमूल्य रत्नप्राप्तीसाठी रविरूपी मंदार पर्वत वासुकी नागरूपी दोरीनं समुद्र मंथन करताना मंदार पर्वत समुद्रात खचू लागला. त्यावेळी भगवान श्री विष्णूंनी कुर्मावतार घेऊन हा पर्वत आपल्या पाठीवर घेतला अशी आख्यायिका सांगितली जाते. या ठिकाणी कासवाच्या टणक पाठीचं महत्त्व अधोरेखित होतं. याच पाठीचा ढालीसाठी उपयोग व्हायचा. कासव हा पृष्ठवंशीय आणि समशीतोष्ण कटिबंधात राहणारा प्राणी आहे. कासवाच्या सुमारे 220 प्रजाती असून भूचर आणि सागरी कासव असे दोन प्रमुख प्रकार आढळतात. गोड्या पाण्यातील नर मादीपेक्षा लहान भूचर प्रामुख्याने शाकाहारी तर सागरी कासव सर्वभक्षीय असतो. ऑलिव्ह रिडले समुद्री कासव एक मध्यम आकाराचा सागरी कासव आहे. प्रशांत आणि हिंद महासागरामध्ये प्रामुख्याने त्याचा वावर आढळतो. ऑलिव्ह रिडले समुद्री कासव पूर्वेकडील समुद्रकिनारी मोठ्या संख्येने घरटे तयार करतात. महाराष्ट्रात रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दापोली तालुक्यातील मौजे दाभोळ, लाडघर, कर्दे, मुरुड, कोळथरे, आंजर्ले, केळशी आणि मंडणगड तालुक्यातील वेळास तालुक्याच्या 8 समुद्रकिनारी समुद्री कासवं आपली घरटी तयार करतात. त्यामध्ये दापोली तालुक्यातील आंजर्ले आणि मंडणगड तालुक्यातील वेळास या ठिकाणी घरटी सापडण्याचं प्रमाण जास्त आहे. ऑलिव्ह रिडले समुद्री मादी कासव रात्रीच्या वेळी समुद्र किनाऱ्यापासून थोड्या अंतरावर वाळूमध्ये खड्डा तयार करतं. वाळूच्या खाली 100 ते 150 या प्रमाणात अंडी देतं. पुन्हा वाळूच्या साहाय्याने अंडी मुजवतं आणि समुद्रात निघून जातं. अंडी वाळूच्या खड्ड्यामध्ये स्वतःच उबवतात. समुद्री कासव इतर प्राण्यांप्रमाणे त्या जागी अंडी उबवण्यासाठी थांबत नाहीत. त्यामुळे कासवानी घातलेल्या अंड्यांना कुत्रे, कोल्हे, मुंगूस आणि कावळ्यांपासून धोका निर्माण होतो. परिणामी समुद्री कासवानं घातलेली अंडी नष्ट होऊन जातात. या कारणास्तव वनविभागामार्फत समुद्री कासवांचं संवर्धन केलं जातं. अंडी वाळूत असताना मिळणाऱ्या तापमानावर नर आणि मादी ठरते. वनविभागामार्फत हंगामी आणि स्थानिक 2 व्यक्तीस म्हणजेच कासव मित्रांना नोव्हेंबर ते मे पर्यंत नेमणूक करण्यात येते. कासव मित्रांना कार्यशाळेचं आयोजन करून योग्य प्रकारे प्रशिक्षण देण्यात येतं. कासव मित्र रात्री समुद्रकिनारी गस्त घालून या कालावधीमध्ये समुद्री कासवाने तयार केलेली घरटी शोधून घरट्यांमध्ये घातलेली अंडी योग्य पद्धतीनं खड्डा खोदून त्यामधील अंडी योग्य पद्धतीनं हाताळून समुद्रकिनारी जाळीबंद हॅचरीमध्ये कृत्रिमरित्या वाळूमध्ये खड्डा खोदून त्यामध्ये अंडी उबवण्यासाठी ठेवली जातात. हॅचरीमध्ये कृत्रिमरित्या तयार केलेल्या घरट्याला चिन्हांकित करून घरटं मिळाल्याचा दिनांक आणि वेळ नोंदवण्यात येते. 45 ते 55 दिवसानंतर ही अंडी फलित होतात. त्यामधून बाहेर पडलेली पिल्लं खड्ड्यातून वर येतात. समुद्र कासवांच्या मेंदूत पृथ्वीचं चुंबकीय क्षेत्र वाचण्याची क्षमता असते, जेणेकरून ते त्याच किनाऱ्यावरून पुन्हा घरटं करू शकतात असा अंदाज आहे. असं म्हटलं जातं की मादी ऑलिव्ह रिडले ती ज्या समुद्रकिनारी जन्माला आली आहे त्या समुद्रकिनारी ती अंडी घालण्यासाठी परत येते. असं करण्यासाठी ती कधीकधी हजारो मैलांचा प्रवास करते. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली वनपरिक्षेत्रामध्ये दापोली, मंडणगड आणि खेड तालुक्याचा समावेश आहे. या वनपरिक्षेत्रात कासव संवर्धन आणि संरक्षणाचं काम करण्यात येत असून 2011 पासून ऑलिव्ह रिडले या समुद्री कासवाच्या 55,916 संघर्षयात्री कासव पिल्लांनी स्वतंत्र जीवनासाठी समुद्राकडे धाव घेतली आहे. महर्षी दुर्वासा ऋषींनी इंद्रदेवाला दिलेल्या शापापासून सुरुवात झालेल्या पद्मपुराणातील कथेची भगवान विष्णूच्या कूर्मावताराने यातूनच समाप्ती झाल्याचं दिसून येतं. ऑलिव्ह रिडले समुद्री कासवाला वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 अन्वये अनुसूची 1 मध्ये स्थान प्राप्त झालंय. IUCNद्वारे असुरक्षित म्हणून रेड डाटा बुकमध्ये समाविष्ट आहे. CITESनुसार देखील त्याला संरक्षण प्राप्त झालंय, ज्यावर भारत स्वाक्षरी करताय. कासव घरटी देणारा समुद्रकिनारा संवेदनशील पर्यावरणीय प्रणालीत आहे आणि कोस्टल रेग्युलेशन झोन 2011 अंतर्गत संरक्षित आहे. ऑलिव्ह रिडले समुद्री कासव पाहण्यासाठी घरट्यामधील अंडी जेव्हा नोव्हेंबर आणि मे दरम्यान असतात तेव्हा सर्वोत्तम काळ मानला जातो. पहिल्या दिवसापासून स्वतंत्र जीवन जगणारी आणि उभ्या आयुष्यात आई वडिलांची भेट न होणारी कासवाची पिल्लं ही जगाच्या पाठीवर एकमेव असावीत. या स्वतंत्र जीवनासाठी त्यांना अन्य मांसभक्षी पक्षी, प्राणी यांच्यापासून बराच संघर्ष करावा लागतो. ही संघर्ष यात्रा निश्चितच सर्वांना प्रेरणादायी आहे.